मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट आणि भाजप पक्षामध्ये सध्या जागा वाटपाची बोलणी सुरू आहे. भाजपने एकनाथ शिंदेंपुढं आधी फक्त बावन्न वॉर्ड सोडण्याची तयारी दाखवली होती, पण शिंदेंना हा प्रस्ताव मंजूर नाहीये. त्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या एकूण एकशे सत्तावीस जागांची काउंटर ऑफर भाजपसमोर ठेवली आहे. मग भाजपने नवीन खेळी खेळली. जिथं मागच्या निवडणुकीत शिवसेना जिंकली होती त्या जागाही आम्हालाच हव्यात असं म्हणत भाजपने बंडखोर आणि नंबर दोनचं गणित मांडलंय. आता या नव्या पॅटर्नमुळे शिंदे शिवसेना बुचकाळ्यात पडली आहे. मुंबईच्या जागा वाटपात नेमकं काय काय घडतंय, नेमकं जागा वाटप कुठं अडकलं हे थोडक्यात पाहूयात या व्हिडिओमधनं. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. त्यातल्या एकशे सत्तावीस जागांवर शिंदेंनी दावा केलाय, पण भाजपने शिंदेंना बावन्न जागांचा प्रस्ताव दिलाय, ज्याला साहजिकच eknath shinde आणि त्यांची शिवसेना तयार होत नाहीये. शिंदे शिवसेनेचे सध्याच्या घडीला मुंबईमध्ये आजी माजी असे सगळे मिळून एकशे सत्तावीस नगरसेवक आहेत. सध्या शिंदे गटामध्ये गेल्या निवडणुकीत निवडून आलेले बासष्ट नगरसेवक आहेत, पण शिंदे गटाने दोन हजार सतराच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत धनुष्यबाणावरच्या या चिन्हावर लढवण्यात आलेल्या सगळ्या जागांवर दावा केला आहे. माजी नगरसेवकांची संख्या लक्षात घेतली तर शिंदेंच्या शिवसेनेच्या एकूण नगरसेवकांचा हा आकडा एकशे सत्तावीस वर जातोय. त्यामुळे आता एकनाथ शिंदे गटाकडनं निम्म्या जागा सोडाच, त्यापेक्षाही जास्त जागांवर दावा केला जातोय, पण भाजप यासाठी तयार नाहीये. शिवसेनेची आधीपासूनच मुंबईत पकड असली तरी भाजपने देखील प्रत्येक वॉर्डमध्ये आपली मोर्चे बांधणी करत ताकद वाढवली. यंदा भाजप मुंबईत कधी नव्हे ते इतक्या जागा जिंकण्याच्या परिस्थितीत दिसतीये. त्यासाठी भाजपने प्रत्येक वॉर्डमध्ये नियोजन केलंय. त्यामुळे भाजप यंदा जास्तीत जास्त जागा लढवून मुंबईमध्ये आपला महापौर बसवण्यासाठी प्रयत्नशील आहे. एकीकडे एकनाथ शिंदे गटाकडनं दोनशे सत्तावीस पैकी निम्म्या जागांची मागणी केली जात असताना भाजपने त्याला विरोध केला. त्यासाठी भाजपने एक पॅटर्न आणलाय आणि त्या पॅटर्नमुळे शिंदेंची सेना पुरती गोत्यात आलेली आहे. भाजप काय करत आहे तर भाजपने दोन हजार सतरा साली जिंकलेल्या ब्याऐंशी वॉर्डवरील दावा त्यांनी कायम ठेवलाय. याशिवाय दोन हजार सतरा साली बंडखोरीमुळे पराभूत झालेल्या भाजप उमेदवारांना पडलेली मतं आणि बंडखोर उमेदवारांना मिळालेली मतं तेथील शिवसेनेच्या विजयी उमेदवारापेक्षा जास्त असतील तर त्या जागेवरही भाजपकडनं दावा ठोकण्यात आलाय. ज्या वॉर्डमध्ये भाजपचे उमेदवार अत्यंत कमी फरकाने हरलेत त्या वॉर्डवरही भाजपकडनं दावा सांगण्यात आलाय. याशिवाय दोन हजार चौदा सालच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या आकडेवारीनुसार ज्या विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपाला आघाडी असेल त्या विधानसभा क्षेत्रातील प्रभागांमधूनही आपलेच उमेदवार उभे करण्याची योजना भाजपने आखली. थोडक्यात गेल्या निवडणुकीत शिवसेनेने जिंकलेल्या जागांवरही भाजप आता दावा सांगत आहे. साहजिकच भाजपच्या या फॉर्म्युलाला शिंदेंनी विरोध केलाय. दोन हजार सतरामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या प्रभागांची पुनर्रचना झाली आणि त्यामुळे दोन हजार चौदाच्या आधारावर जागा वाटप करणं योग्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावेळची आकडेवारी आत्ताच्या जागा वाटपासाठी योग्य ठरणार नाही असं आर्ग्युमेंट एकनाथ शिंदे करतायत.
भाजपने मुंबईतील छत्तीस विधानसभा मतदारसंघांपैकी आठ विधानसभा क्षेत्रांमध्ये शिंदे गटाला एकही जागा सोडलेली नाही. यामध्ये वांद्रे पश्चिम येतं, अंधेरी पूर्व येतं, अंधेरी पश्चिम, मागाठाणे आणि घाटकोपर पश्चिम या मतदारसंघाचा याच्यामध्ये समावेश आहे. तसंच दादर आहे, माहीम आहे, वडाळा, चेंबूर, वरळी या मराठी बहुल भागांमध्येही भाजप पक्षाने शिवसेनेसाठी कमी जागा सोडल्या आहेत. यावर शिंदे गटाने तीव्र आक्षेप नोंदवलाय. यावर तोडगा नाही निघाला तर एकनाथ शिंदे वेगळ्या मार्गाने निवडणूक लढवतील अशी चर्चा सुद्धा आहे. एखाद्या जागेवरनं सेनेच्या धनुष्यबाणावरती निवडून आलेल्या नगरसेवकाला जर तिकीट मिळालं नाही तर अनेक बंडखोर अपक्ष लढतील, ज्यांना खुद्द एकनाथ शिंदेंचा पाठीमागून पाठिंबा असेल. एकनाथ शिंदे हे गेल्या काही दिवसांपासून गोरेगाव, दहिसर या भागांमध्ये शिवसेनेच्या शाखांना भेटी देत आहेत. तर कालच म्हणजे अलीकडंच वांद्रेच्या रंगशारदा सभागृहात मुंबईच्या सर्व दोनशे सत्तावीस वॉर्डमधील इच्छुक उमेदवारांना मुलाखतीसाठी देखील सेनेकडनं बोलावण्यात आलं होतं. या सगळ्या इच्छुकांनी जर निवडणूक लढवली तर त्याचा फटका हा नक्कीच भाजपला बसणार आहे. पण विषय मुंबईचा आहे आणि त्यातही मुंबई महानगरपालिकेचा असल्यामुळं या जागेच्या वाटाघाटी या फक्त निवडणुकीपुरत्या नाहीयेत, तर संख्याबळ विरुद्ध राजकीय महत्त्वाकांक्षा अशी ही रस्सीखेच असणार आहे. मग एकनाथ शिंदेंना मागितल्या तेवढ्या जागा भाजप देणार का? भाजपला या जागा द्याव्या लागतील का? तर त्यात मुंबईतील शाखा शाखांमधनं अजूनही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं जाळं आहे. शिवाय राज ठाकरेंच्या मदतीमुळे भाजपला मुंबईचा सामना अजूनही सोपा नाहीये. त्यामुळे मुंबईमध्ये भाजपला शिंदे हवेत. मुंबईत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे सहा आमदार आहेत. मुंबईतल्या मराठी बहुल पट्ट्यामध्ये शिंदे आणि धनुष्यबाण दोघांचाही काही का प्रमाणात होईना भाजपला उपयोग होऊ शकतो असं भाजपला वाटतंय. मुंबईमध्ये ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे शिंदेंना सोबत घेण्याविषयी भाजपची राजकीय अपरिहार्यता वाढलेली दिसून येते. आजवर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची मुंबईतली ताकद मर्यादित आहे असं चित्र रंगवलं जात होतं, पण तसं ते चित्र नाहीये. एकनाथ शिंदेंचं आकड्यांच्या बाबतची ताकद पाहायची झाल्यास दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत सेनेचे निवडून आलेले चौऱ्याऐंशी नगरसेवकांपैकी तब्बल त्रेसष्ट नगरसेवक हे शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदेंच्या गटात सामील झाले होते. त्यामुळे एकनाथ शिंदे शिवसेनेकडे इच्छुक उमेदवारांची मोठी भाऊगर्दी झाली आणि त्यातल्या प्रत्येकाला तिकीट हवंय. पण भाजप मात्र मजबूत बार्गेनिंग पोझिशनमध्ये आहे, हेही इग्नोर करून चालणार नाही. दोन हजार सतरामध्ये शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या, जे की आपण पाहिलं. भाजपला ब्याऐंशी जागांचा अगदी थोडक्या फरकाने दुसऱ्या क्रमांकावरती राहायला लागलं होतं. जिथं दुसऱ्या क्रमांकावर भाजप होता त्याही जागांवर भाजप दावा सांगत आहे आणि सिटिंग किंवा माजी नगरसेवक सुरक्षित ठेवण्याचा जुनाच फॉर्म्युला लागू जर भाजपने केला तर भाजपचा स्वतःचे ब्याऐंशी आणि शिंदे शिवसेनेचे त्रेसष्ट असे मिळून दोनशे सत्तावीस पैकी एकशे पंचेचाळीस जागांवर थेट दावा तयार होतोय. म्हणजे उरलेल्या ब्याऐंशी जागांवरच खऱ्या वाटाघाटी होणार आहेत असं सध्याला आपण गृहीत धरू शकतो. कारण अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस मुंबई महानगरपालिकेच्या जागा वाटपाच्या या प्रक्रियेपासून लांब दिसतीये. कारण मुंबई अध्यक्ष नवाब मलिकांचा सहभाग यामध्ये नको ही भाजपची स्पष्ट अट होती आणि याच अटीमुळं राष्ट्रवादी सध्या एकटीच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लढवेल असं तरी दिसतंय. आता त्या उरलेल्या ब्याऐंशी जागांपैकी चाळीस ते बेचाळीस जागा भाजप स्वतःकडे ठेवेल आणि तीस ते चौतीस जागांची शिंदे शिवसेना मागणी करेल आणि उरलेल्या पाच जागा आठवले गटाला सोडल्या जातील. हे असंच जागा वाटप जर ठरलं तर भाजप एकशे पंचवीस, शिंदे शिवसेना सत्त्याण्णव आणि आर पी ए पाच असं एकूण दोनशे सत्तावीस जागांचं गणित असू शकतं. पण पुढच्या तीन ते चार दिवसात हे गणितही बदलू शकतं, कारण शंभरपेक्षा कमी जागा स्वीकारणं हे एकनाथ शिंदेंसाठी मुंबईमध्ये राजकीयदृष्ट्या परवडणारं नाहीये. त्यामुळे फायनल गणित काहीही ठरवत मुंबई महानगरपालिका निवडणुका केवळ महापालिकेसाठी नाहीये तर मुंबईतल्या राजकीय वर्चस्वासाठीची एक लढाई झाली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मुंबईतलं जागा वाटप युतीमध्ये कसं होईल? तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.